दिनांक 30 जून रोजी नाशिक येथील परिमंडळ 2 मधील पोलीस स्टेशनकडील 33 फिर्यादी यांना गुन्ह्यातील 5,07,72,485 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आला. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जप्त करून लवकरात लवकर फिर्यादी यांना सन्मानाने परत करण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने परिमंडळ 2 मधील सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड व देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी, मुद्देमाल कारकून यांनी आपापले पोलीस स्टेशनला एकूण 5,07,72,485 रुपयांचा मुद्देमाल, त्यात 17 मोटरसायकली, 4 रिक्षा, 2 ट्रक, 1 पोकलँड जेसीबी, 21 तोळे सोन्याचे दागिने, 2 फोन असा मुद्देमाल फिर्यादी यांना सन्मानाने परत करण्यात आला. मौल्यवान वस्तू मुद्देमालाचा नाशिक पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावून परत मिळवून दिल्याबद्दल फिर्यादी यांनी पोलीस अधिकारी, कर्मचारी यांचे आभार मानून शुभेच्छा दिल्यात.
काल माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 2 अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला माल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळजवळ 5,07,72,000 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 21 तोळे सोने आहे, 17 मोटरसायकली आहेत, 4 रिक्षा आहेत, 2 मोठे ट्रक आहेत, एक JCB Poclain machine आहे आणि काही मोबाईल फोनचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. सदर कामगिरी ही परिमंडळ 2 अंतर्गत असणारे दोन्ही ACP, सर्व प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांनी प्रभावीरित्या काम करून केलेली आहे. सदर मुद्देमाल फिर्यादींना परत करत असताना तसेच काही त्यांचे रोजगारासाठी आवश्यक असणारे वाहन परत केल्यानंतर त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केलेले आहे आणि पोलिसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. असाच कार्यक्रम पुढे देखील चालू राहणार आहे.